तुम्हाला परीक्षेत प्रश्नपत्रिका पूर्ण लिहायला वेळ कमी पडतो का, किंवा नोट्स लिहिताना तुमचे हात थकत आहेत का? तर हा व्हिडिओ नक्की तुमच्यासाठी आहे आणि तुमच्या फायद्याचा आहे. नमस्कार, मी Swapnil Chintamani, director, Chintamani coaching institute, Pusad. आम्ही वर्ग 5वी ते 12वी, ज्यामध्ये नीट, JEE व CET अशा सर्व विषयांचे क्लासेस चालवतो. अनेक पालकांशी जेव्हा चर्चा होते तेव्हा ते सांगतात की पाल्यांना परीक्षेमध्ये वेळ पुरत नाही, येतं पण लिहू शकत नाही, वेळ अपुरा पडतो. आणि त्या विषयावरच आजचा हा व्हिडिओ आपल्यासमोर आम्ही सादर करीत आहोत. आज आपण जाणून घेणार आहोत की लिखाणाची गती ही कशी वाढवायची. भाग 1, सर्वात पहिल्यांदा कारण समजून घ्या. सुरुवातीला हे समजून घ्या की गती कमी असण्यामागे नेमकी काय कारणे आहेत. काही जण अक्षर नीट ठेवण्याच्या मागे वेळ घालवतात, तर काहींना योग्य पकड म्हणजेच ग्रीप किंवा बसायची पद्धत नक्की माहीत नसते. म्हणून पहिलं पाऊल म्हणजे योग्य बसण्याची स्थिती आणि पेनची योग्य पकड यावर आधी काम करा. भाग नंबर 2, योग्य साधनांचा वापर करा. लिहिण्यासाठी वापरल्या जाणारा पेन हा देखील खूप महत्त्वाचा असतो. जड पेन किंवा खडबडीत टीप असणारा पेन गती कमी करू शकतो. तुमच्यासाठी सोयीचा, हलका आणि स्मूथ लिहिणारा पेन याची पहिल्यांदा निवड करा. भाग नंबर 3, नियमित सराव करणे. लिखाणाची गती ही एका दिवसात वाढण्यासारखी नाही. दररोज 10 ते 15 मिनिटे एक परिच्छेद जलद लिहिण्याचा सराव करा. शब्दांचे गट करून लिहा. उदाहरणार्थ, विज्ञान म्हणजे ज्ञानाचा प्रकाश हे वाक्य एकाच लयीत एकाच वेळी लिहा. एक एक शब्द लिहित बसू नका. दर आठवड्याला तुमचा वेळ मोजा की लिहिण्यासाठी किती वेळ लागतो आहे. आज 5 मिनिटात किती शब्द लिहिले, पुढच्या आठवड्यात किती शब्द वाढले हे मोजल्याने तुम्हाला प्रगती दिसेल आणि त्याच्यातून प्रेरणा मिळेल, तुमचा आत्मविश्वास सुद्धा वाढेल. भाग 4, अक्षरांची लय व सोपेपणा वाढवा. सुंदर अक्षर महत्वाचं आहेच, पण वाचण्याजोगं अक्षर हे अधिक महत्वाचं आहे. गती वाढवताना अक्षर थोडं साधं ठेवा, एकसारखी लय ठेवा, हात थांबवू नका, सतत एका सारख्या प्रवाहामध्ये लिहित न्या. भाग नंबर 5, मेंदू आणि हाताचा समन्वय. लिहिताना विचार आधी डोक्यात तयार करा. वाक्य डोक्यात तयार झाल्यावरच ते लिहायला सुरुवात करा, म्हणजे मध्ये मध्ये तुम्हाला थांबावे लागणार नाही. भाग क्रमांक 6, परीक्षेतील याचा उपयोग. परीक्षेआधी 1-2 आठवडे टाइम्ड रायटिंग याची प्रॅक्टिस करा. घड्याळ लावा आणि 10 मिनिटांमध्ये किती उत्तरं लिहू शकता, किती ओळी किंवा किती पेज याचं कॅल्क्युलेशन करून पहा.
हेच पुढे रिअल परीक्षेमध्ये स्पीड वाढवायला तुम्हाला मदत करेल. तर लक्षात ठेवा मित्रांनो, विद्यार्थ्यांनो, सुंदर अक्षरापेक्षा परिणामकारक गती ही महत्त्वाची आहे. अक्षर कितीही छान असलं पण पेपर पूर्ण लिहू शकले नाही तर त्याचा काहीही उपयोग नाही. थोडा सराव, योग्य साधन आणि सातत्य यांनी तुमचं लिखाण नक्कीच वेगवान आणि परिणामकारक होईल. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास आपल्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून यापुढचे सर्व व्हिडिओ आपल्याला लगेच उपलब्ध होतील. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.